नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय भगरीचा भात आणि कशा पद्धतीने बनायचा, काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघूया. तर इथं दीड वाटी आपण भगर घेतली स्वच्छ निवडून, मीठ, शेंगदाणे साली काढून घेतल्या भाजून, एक मोठा बटाटा साली काढून चिरून घेतला, ओलं खोबरं आणि मिरचीचा ठेचा आणि पाणी. तर दोन तीन पाण्याने आपण छानपैकी भगर धुवून घ्यायची, तर जेणेकरून कचरा वगैरे असतो तर अगोदरसुद्धा निवडून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी भगर निवडून घेतली आणि दोन तीन पाण्याने आपण हिला आता धुवून घेऊ. तर मस्त भगर आपली आता निवडून आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून झाली. लगेच आपण फोडणी करून घेणार आहे, जेणेकरून इथं तेलसुद्धा गरम झालं. तर मी ह्याच भांड्यामध्ये इथं पापड्या वगैरे तळून घेतल्या उपवासाच्या आणि त्याच तेलामध्ये मी पुन्हा परत शेंगदाणे, तर इथं शेंगदाणे भाजून छानपैकी शा साली काढून घेतल्या. इथं वल्लं खोबरं होतं त्याचे कापसुद्धा घालून घेतले. तर वल्लं खोबरं नसेल तर नाही घातलं तरी चालतं, तर माझ्याकडं होतं आणि छान लागतं वल्लं खोबरं भगरीच्या भातामध्ये. तर दोन तीन मिनटं आपण खोबरं आणि शेंगदाणे परतून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे छानपैकी परतल्या गेले का खरपूस लागतात दाताखाली छान खायलासाठी. तर इथं बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेतले, ते सुद्धा घालून घ्यायचे. मी इथं साली काढून काप परतून घेते, जेणेकरून काय काही जण साली न काढता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छोटे छोटे काप करून असेच परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं आपण परतून घेतलं आणि जेणेकरून हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो सुद्धा घालून घेतला. तर इथं कमी तिखट मिरची आहे त्याच्यामुळे मी वाटण करून घेतले आणि मग घातले. ते तिखट मिरची असेल तर तुम्ही काप करून सुद्धा घालू शकता, जेणेकरून ती निवडायला सोपी जाते. तर मस्त दोन तीन मिनटं आपण परतून घेतलं तर लगेच चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या मसाल्याला मीठ लागलं जातं. तर मंद गॅस करून दोन तीन मिनटं सगळं साहित्य आपण आता परतून घेतलं, तर जेणेकरून आपण इथं भगर धुवून घेतली, ती भगर घालून घ्यायची ह्या वेळेस. भगर घालूनसुद्धा दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपण मीठ वगैरे घातलं, लाल तिखट आहे, साहित्य, बटाटे वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं दोन तीन मिनटं. तर दोन तीन मिनटं मि मिक्स करून झालं का लगेच पाणी घालून घ्यायचं. तर मी इथं दीड फुलपा वाटी भगर घेतली, तर इथं तीन ते साडेतीन फुलपात्रे पाणी घालून घेतलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने कुठल्याही भांड्याने तुम्ही फुलपात्र किंवा वाटी कुठल्याही भांड्याने मोजू शकता आणि अंदाजानुसार तेवढं पाणी घालू शकता, जेणेकरून प्रत्येक भगरीच्या जेणेकरून रव्यासारखं पाणी कमी जास्त लागू शकतं. तर इथं झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहे. मध्ये मध्ये आपण थोड्या वेळासाठी आपण मध्ये मिक्स करून घेणार आहे. तर मध्यंतरी मी एक दोन वेळेस मिक्स करून घेतलं, जेणेकरून खाली लागण्याची शक्यता असते कमी गॅस करून. तर बऱ्यापैकी पतली झाली किंवा शिजल्या गेली. तुम्ही ह्या पद्धतीने थोडीशी पतली लागत असली तर तुम्ही आत्ताच गॅस बंद करू शकता. तर मी थोड्या वेळासाठी मंद गॅस करून दोन तीन मिनटं ठेवणार आहे. तर बघू शकता मी थोड्या वेळासाठी मंद गॅस करून ठेवली आणि बऱ्यापैकी सुकी झाली बघू शकता. आणि अजून थंड झाल्यावर एकदम मोकळी होती. तर तुम्हाला पतली लागत असली तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर नक्की या पद्धतीने भगरीचा भात बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.